City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्री गणेशाय नमः. ची सी लो शुभांगी B.Tech Computer. सौ लक्ष्मीबाई व कोंडीबा बुरपल्ले यांची नात, सौ जयश्री व मनोहर बुरपल्ले यांची ज्येष्ठ कन्या, कोलंबी, तालुका नायगाव खै, जिल्हा नांदेड. चिरंजीव अजय B.Tech M B A, कैलासवासी ज्ञानोबा तुकाराम आयनिले यांचे नातू, सौ सुनीता व भागवत आयनिले यांचे कनिष्ठ चिरंजीव, राहणार डोंगरगाव, तालुका गंगाखेड, हल्ली मुक्काम, जिल्हा परभणी यांचा शुभविवाह रविवार दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी, वेळ सकाळी साडे अकरा वाजता. स्थळ साई लॉन्स, निकल बिल्यकाल इंटरनॅशनल स्कूलजवळ, काकांडी, पासदगाव, मालेगाव रोड, नांद. विवाह सोहळ्यानिमित्त येणाऱ्या सर्व प्रमुख पाहुणे व मान्यवरांचे सहर्ष स्वागत. स्वागतेच्छुक समस्त बुरपल्ले व आयनिले परिवार.